नमस्कार मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत शनिवारी नक्की कोणत्या गोष्टी करू नये ज्यामुळे शनिदेव आपल्यावर रागावतील. चला तर मग लगेचच सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. मंडळी, शनिवार हा शनिदेवांचा वार आहे. या दिवशी काही गोष्टी करणं टाळणं आवश्यक आहे. मंडळी, शनिवारी मांस आणि दारूचं सेवन करू नये. असं केलं तर यामुळे शनिदेव नाराज होतात. त्याचबरोबर शनिवारी काळे कपडेही परिधान करू नयेत. काळा रंग शनीचा आहे आणि शुभ मानला जात नाही, त्यामुळे शक्यतो काळ्या रंगाचे कपडे परिधान करणे टाळले गेले पाहिजे. शनिवारी लोखंडी वस्तू शक्यतो वापरू नये. लोखंड हे शनीचे धातू मानला जातो. शास्त्रानुसार शनिवारी भांडणं आणि वादांपासून दूर राहिलं पाहिजे, यामुळे शनिदेव नाराज होऊ शकतात. त्याचबरोबर कोणत्याही नव्या कामाला सुरुवात शनिवारी करू नये. कोणत्याही नव्या कामाची सुरुवात जर तुम्हाला करायची असेल तर शनिवारी न करता इतर कोणत्याही वारी तुम्ही करू शकता. शास्त्रानुसार शनिवारी लोखंडी वस्तूसुद्धा विकत घेऊ नये, अन्यथा जीवनामध्ये अडचणींचा सामना करावा लागू शकतो. तर मंडळी, अशी हे काही गोष्टी आहेत त्या मी तुमच्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवल्या आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.